जगदंब जयस्तुते असे मुक्तकंठाने म्हणून सर्व विश्वाची आई असलेल्या माय भवानीला भक्तिभावाने वंदन करून तिच्या चरणी नतमस्तक होऊया. नमस्कार, मी रमेश. नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सव विषयी बोलूयात. आजचा विषय जो आहे नवरात्र. नवरात्र हा सत्व रजतम अशा त्रिगुण विशेषात अवतरलेल्या महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अशा तीन देवतांच्या पराक्रमांचा गुणगौरव करणारा व्रतांचा उत्सव आहे. आपल्याकडे नवरात्र उत्सव साजरा करण्याची परंपरा फार प्राचीन काळापासून आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध दशमीपर्यंत या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. त्यास शारदीय नवरात्र उत्सव असे म्हणतात. दुर्गा देवीने वेगवेगळे अवतार घेऊन शुंभ निशुंभ, रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांशी नऊ दिवस युद्ध केले आणि त्यांचा वध केला आणि म्हणून हा नवरात्राचा उत्सव केला जातो. विजयादशमी हा तिच्या विजयाचा उत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. या नवरात्रात विशेष व्रत आचरण्याची परंपरा आपल्याकडे आहे. दुर्गा देवीचे पूजन, आराधना, नामस्मरण, उपासना, जपजाप, होम हवन, शप्तशती पाठ केले जातात. नऊ दिवस देवीची पूजा, रोज माळ बांधणे, kumarika pujan, अखंड दीप लावणे, उपवास करणे, सुवासिनींना भोजन, कुलाचार, कुलधर्म असे विविध भक्तिभावाने केले जाते. नवदुर्गाचे प्रथम स्वरूप शैलपुत्री देवी. तिच्या त्रिशूलाप्रमाणे त्रिलक्ष धर्म, अर्थ आणि मोक्ष यासह मनुष्याच्या मूलाधार चक्राचे सक्रिय बळ आहे. तर ब्रह्मचारिणी देवी आपल्या पूर्वकर्म प्रारब्ध हातातील माळ कुंडलिनी शक्तीचे प्रतिनिधित्व करत आहे. महासरस्वती ही सात्विक तेजाची देवता, महालक्ष्मी ही राजस तत्वाची निदर्शक आणि महाकाली हे आदिमायेचे तामसी रूप अशी ही गुणविभागणी आहे. त्रिगुणाच्या रूपात अवतरलेली देवी सर्व भूतमात्रांच्या ठाई सामावलेली आहे. तिने आपल्या भक्तांना एक आश्वासन देऊन ठेवले आहे, ज्या ज्या वेळी पृथ्वीवर अनाचार माजेल, सज्जनांना सुखाने जगणे अशक्य होईल, त्या त्यावेळी मी अवतार घेऊन दुर्जनांचा संहार आणि सज्जनांचा उद्धार करीन असे तिने अभिवचन देवी भागवतात दिले आहे. मात्र त्याकरिता देवीची उपासना करणाऱ्यांनी विविध प्रकारे देवीचे स्तोत्रे गायचे आहेत. दुर्गा सप्तशती आहे, देवी महात्म्य आहे, श्रीदेवी भागवत इत्यादी अनेक ग्रंथांतून देवीचे पराक्रम, देवीच्या रूपाने स्त्री शक्तीने या जगाला दुःख दुर्दशेतून सोडविण्यासाठी केलेले प्रचंड पराक्रम शब्दबद्ध केले आहेत. देवीच्या आरत्या, देवीचे गीते, देवीवरील पदे गाऊन देवीला प्रसन्न करून घ्यायचे आहे.
हा साजरा केला जाणारा नवरात्री पर्व नितांत वैज्ञानिक धोरणांची एक जिवंत परंपरा आहे. नवरात्रीला अंबा पर्व देखील म्हटले जाते. नवरात्रीत स्वतःमधील ऊर्जेला ओळखण्याचा काळ मानला जातो. नवरात्री हा स्वतत्वाचा शोध घेण्याचा काळ आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण आपल्या मेंदूचा काही टक्के वापर करतो, मात्र आपल्यातील चेतना शक्तीत मेंदूपेक्षा नऊ पट जास्त क्षमता असते. चेतना शक्ती जागृत करून एकूणच आपली क्षमता वाढवण्याचा काळ म्हणजे नवरात्र. अंबा मातेचा मुक्तकंठेने जय जयकार करूया. देवीच्या नावाच्या मंत्राचा जप करून सर्व विश्वाची आई असलेल्या त्या परम करुण माय भवानीला भक्तिभावे वंदन करूया. पुन्हा भेटूया असाच एखादा सुंदर धार्मिक विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.